नमस्कार मित्रांनो, मी शुभम चव्हाण पुन्हा एकदा स्वागत करतो जर्नी विथ टू व्हील्समध्ये. आज आपली राईड आहे Kokan साईडला, म्हणजे गावाला चाललो आहे आपण. स्टार्टिंगला बनवली नाही कारण काळ खूप काळोख होता आणि त्या सिद्धेश सरांनी खूप लेट केला. टायमिंग पाचचा होता निघायचा, पण वाजले त्याला पेट्रोल विट्रोल भरेपर्यंत वाजून गेले. माणसाने काल सुट्टी घेतली आहे तरी टाइमपास केला.
अरे पेट्रोल मला प्रॉपर भरायचं होतं ट्रिपसाठी.
पेट्रोल पंप मग तर काल भरू शकत होतास तू.
काल मी कामं केली आहे, तुला काय वाटतं असंच नाही.
वा. आता आम्ही दत्त स्नॅक्स जे आहे आपलं पनवेलला तिकडे त्या साईडला, तर तिथे त्याच्या थोडा पुढे थांबलो आहे, कारण आता इथे गोवा मार्गाने जाऊ आम्ही, गोवा हायवे. तर बघूया. आणि आता थोडा माउंट करीन, थोडा नाश्ता करू आणि मग निघू. आणि दुसरी गोष्ट, एक मित्राचं फार्म हाऊस आहे, तर तिथे जाणार आहे. बघूया, दापोली या दापोळ तिथे कुठेतरी आहे, तर पहिला तिथे जाणार आहे. गाडी बघा किती लोड केली आहे, थोडं भीती वाटते म्हणून मी ब्लॉग केला नाही सुरुवात. ही बॅग पूर्ण भरली आहे, ती पण बॅग पूर्ण भरली आहे. तर ते बसायला वगैरे कम्फर्टेबल वाटत नाही मला, थोडं थोडं रिस्की वाटतंय. तर चालवतोय आरामात साठ सत्तर साठ सत्तर. काय मस्त वाटतंय, गाडी पूर्ण लोडेड. त्यांचा सेटअप बघा, काय टेन्शन नाही, एकदम आरामात जॅकेट विकेट घालून असे चालवतात गाडी जसे सुपरमॅन चालवतात आहे.
एकदम आराम. फुकटचे जॅकेट. हा भाई आपला.
हे चल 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 नाश्ता घे. नाश्त्यासाठी इडली आहे, ही थोडी कॉस्टली पडते पण तरी घेतोय. आणि एक एक समोसा पाव घेतोय, कारण पर्याय नाही, दोन्ही घेतला तर मतलब नाही, मग दोन दोन प्लेट घ्यावं लागेल, म्हणून एक समोसा पाव आणि इडली. नाश्ता घेतलेला आहे जसं तुम्हाला बोललो. आणि याच्यानंतर काय खाणार नाही जास्त, कारण बस झाला नाश्ता एवढाच.
अभी हम लोग ने नाश्ता लिया है खाने के लिए और ये तैयारी है खाने की.
डाईट आम्ही बघत नाही कुठे फिरायला जातो. नाश्ता करून झाला आहे आणि वरती ना पाऊस भरला आहे, हलके हलके बुंदे पडतायत. मी मोबाईल माउंट नाही करत आहे. जिथे पोहोचीन तिथे तुम्हाला अपडेट देईन. आणि आम्हाला एक एन्टॉर्कवाला मित्र जॉईन झाला आहे, जो आमच्या कामाच्या इथेच राहतो, चांदिवली संघर्ष नगर, तिथेच माझा पण जॉब आहे, त्याच्या बाजूलाच तो राहतो, गणेश म्हणून आहे. तो आम्हाला जॉईन झाला आहे. तो जाणार कुठे?
पोलादपूर.
पोलादपूरला. आणि तिथूनच आम्हाला राईड घ्यायचा आहे. तर चला आता जरा एन्जॉय करत जाऊया. बघा आला पाऊस, एक किलोमीटरच पुढे आलोय. ॲक्च्युली तिथे पाऊस पडत होता म्हणून मी लावला नाही. आणि एक चांगलं एवढं दृश्य गेलं मस्त, तर मन माझं करत होतं यार मोबाईल माउंट करायलाच लागेल आता. आणि हे जे दृश्य होतं डोंगराचं ते त्या साईडून दिसत होतं. आणि तुम्हाला मी दाखवलं मगाशी, तो एक आपल्याबरोबर एक गणेश म्हणून जॉईन झालाय अँटॉर्कवाला, तो फॅन आहे स्टोरी ऑन व्हील्स वाल्याचा, म्हणजे आपला परेश दादा. हे लक्झरीवाले बसवाले ना ऐकत नाही जरा पण, म्हणून भीती वाटते.
आई असते या लोकांना, बोलले जाऊ दे. आणि रोड बघा किती सुंदर आहे. तुम्हाला इथे डिजिटल हे मीटरचं कन्सोलचं तुम्हाला व्ह्यू नसेल भेटत, कारण मी बॅक लावले. हे बघा समोरचं दृश्य, तेच तुम्हाला सांगत होतो मी, किती छान दिसतंय. आणि जरा ह्या रोडवर सांभाळून चालवत जा. हे असे ट्रक वगैरे बंद पडलेले भेटतात. आणि समोर हे बघा, हे असे ट्रक टर्न वगैरे घेतात, त्यामुळे जरा सांभाळून चालवा. आणि समोरचं दृश्य बघा, हेच स्वर्ग आहे कोकणाकडे जायचं. आणि टँकवर बॅग ठेवल्यामुळे ना मला टर्निंग घ्यायला जमत नाही व्यवस्थित, तर आपण जरा आरामातच चालूया. No sharp turn. आपला मित्र गणेश कुठे राहिलाय, येऊ दे त्याला पण. आणि सिद्ध आपला सिद्धेश सर रायडर एकदम पुढे आहे. जास्त ना साठ सत्तर साठ सत्तर स्पीडनेच जायचंय. आता डिस्प्लेवर एव्हरेज शो करतोय पंचेचाळीस सत्तेचाळीसचा. मला एंडला समजेल किती एव्हरेज देणार आहे गाडी. आणि हे प्लास्टिक त्या गणेशनेच दिलं, त्यांनी एक्स्ट्रा कॅरी केलं होतं आणि टेप मारले, तर इमर्जन्सीमध्ये पाऊस आला तरी तर बॅग भिजणार नाही. आणि पाठची तर बॅग मी कव्हर केलीच आहे. हे बघा, हे असे मध्ये मध्ये येतात, तर जरा गाडी सांभाळून चालवा, लक्ष ठेवा, कारण कधीच कोणाचा भरोसा नाही, टपकन येईल आणि चुकी तुमची दाखवून देईल. त्यामुळे जरा सांभाळून. आता हा काय आहे, ओके टोल नाकाच आहे, पण नाव गाव पत्ता का आहे नाही. ओके, पेण पेण रायगडचा टोल नाका आहे, बंद आहे. तर आपण तिथे पोहोचलोय. हवालदार काका उभे आहे. पुढे असे मध्ये मध्ये पॅचेस ना खराब येणार, तर सांभाळून. आपले सिद्धेश सर पण ब्लॉग बनवतायत, तर भगवान जाणे काय बनवणार आहेत, आणि तेव्हा हिंदीमध्ये बनवणार आहेत.
दोन्ही साईडची घर. आपण I think तो टोल नाका गेला तर पेण ला पोहोचलोय असं बोलू शकतो. आणि गाडी यावेळी आपण पळवायची नाहीये, एकदम आरामात घेऊन जायची आहे, कारण आपल्याबरोबर दोन स्कूटीवाले आहेत आणि आपलं सामान पण एवढं आहे की आरामात चालवायला लागणार आहे. गणेश बिचारा पाठी राहतो. अरे हा, मी बोलायचं राहिलं, गणेशचं बोलायचं राहिलं की त्याची ही पहिलीच राईड आहे असं तो बोलत होता, आता माहित नाही, त्यामुळे तो कदाचित गाडी आरामात चालवत असेल. आणि आपले सर बघा एकदम सुसाट चालवत आहेत. त्यांना बोललो होतो पाठी राहा, पुढे राहतात, काही गो- काही बात नाही, थोडा अनुभव होईल त्यांना, पण थोडं भीती वाटते, बाकी काय नाही. गणेश खूप पाठी पाठी राहतोय. पहिलीच पहिलीच राईड आहे ना तुझी? हा, त्यामुळे चालेल, चल आरामात चल.
लाईफ मधली पहिलीच राईड आहे माझ्या लाईफ मधली पहिली बाईक आणि पहिली राईड.
हा, हे बघा, पहिली बाईक आणि पहिली राईड आहे, त्यामुळे तो थोडा स्लो चालवतोय. चल चल चल. हो सर, जरा आरामात चालवा, एवढी घाई करता रायडर बनलेत. मित्रांनो, थोडं दोन मिनिटासाठी माझी उदास झाली, कारण एक कारवाला कंटिन्यू हॉर्न मारतोय आणि काहीतरी इशारे केला. तर मला वाटलं बॅग वगैरे पडते का, का काय सीन आहे गाडीमध्ये, काय अटकतंय काय. चेक केलं तर काय नाही. आता सिद्धेश बोलतो की सगळं ओके आहे. पहिला दोन मिनिटासाठी घाबरलो मी, चालवतो. आणि आपण आता पोहोचलोय वडखळच्या पुढे. असं अशा आमचे दोन दोन जण एक आमच्या जॉईन झाला गणेश. समजतंय तुम्हाला गणेश अर्थ समजतोय? गणेश प्रत्यक्ष भगवान. भलेही त्या माणसात देव आहे की नाही माहित नाही, पण नावात तर देव आहे. माझ्यासोबत चाललेत, त्यामुळे मी खूप खुश आहे. धुकं बघा अजून आहे, धुकं ढग जे बोलतायत ते लोक. मजा येते आज राईड करायला. आज वाटत पण नाही थकल्यासारखं, असंच कंटिन्यू चालवत राहावं चालवत राहावं.
बेल खातोय बघा, पाऊस पडतोय आणि बेल खातोय. गणेशनी डीमार्ट मधून आणलेली बेल, याला तर लाज लज्जाच नाही. हा पाऊस काय आमचा पाठलागच नाही सोडत, जिथे थांबतो तिथे पाऊस येतोय. या तुम्ही पण मित्रांनो, या बेल खायला. सिद्धेशनी संपवून टाकली यार. कसा आहे जानवर आहे एकदम सिद्धेश.
कोण को- तुम्हाला काय वाटतं कोण संपवत असेल जास्त खाणं?
आणि जवळ गाडी पण चालवता येत ना.
हा आता हा व्हिडिओ टाक तू फक्त, मग तुला सांगतो. ते बघा हत्तीसारखा खातोय.
पावसाने आमचे लावले.
काय नाही, पाऊस आहे, चांगला आहे पाऊस.
हा व्हिडिओ काढायला ना भेटत बाबा.
बघा गाडी उभी केली इथे मस्त. आणि हा तिघांची भय एकटाच खातोय.
हालत बेकार झालेली आहे. अजून नऊ ते दहा किलोमीटर बाकी आहे. चेहऱ्याची तर पुरं बँड वाजली आहे. पाठी बघा, हे माझ्या मते नारळाची आणि हे कसली झाड आहेत रे ही?
सुपारी.
सुपारीची आहे ना? हा वाटलंच मला. जरा थांबलो इथे आणि पाठी बघा मस्त नदी वाहते आणि पाठी पण सेम तसंच आहे. आणि याचा पण अवतार बघा. हालत बेकार झाली ते सांग ना गोच्या.
हालत खराब झाली आहे यार.
तो पार्टनर होता तो गेला सोडून, आम्ही इथे थांबलेलो, शर्टावर गाडी घेऊन गेला. आज माझी प्रिन्सेस मस्त वाटते एकदम. मला काय बोलू, एक एक सीन असे झालेत ना, आम्हाला जिथे जायचं होतं स्टे करायला
In eight hundred meters, continue straight past Seaport to stay on Maharashtra State Highway four.
आणि तुमचा सीन असा झाला की आम्हाला परत माझ्या गावी जावं लागतं, त्यामुळे आम्ही फेरीतून जातोय. टर्न मारून घे, टर्न मारून टाक, तिथे टाक. दोघांचे पण काढलेस ना?
हा
आता आम्ही फर्स्ट टाइम फेरीने चाललोय. सांगतो तुम्हाला सविस्तर काय सीन झालाय तो. सिद्धेश्वरामुळे तुम्ही हसाल, खूप हसाल. दाभोळवरनं आम्ही फेरी केली आहे. मग ती आम्ही जिथे जी उतरवेल, ॲक्च्युअलमध्ये नाही माहिती मला तर कुठे उतरवेल, तर तिथून मग सावर्ड्यासाठी. आज वाजणार मला आठ असं वाटतंय. पूर्ण दिवसाची अर्धी मजा अर्धी सजा अशी झाली. चला दाखवतो तुम्हाला आजचा ती मारायला लागेल. तुला येतो ना होता सिद्धेश?
हे दे तो काय ते आपली दे.
हा जो सीन आहे ना, आम्ही येताना वरतून बघितला, एवढा कडक वाटत होता.
मोबाईलची भीती वाटते बाबा, उडी पण नाही मारू शकत पडला तर. मारशील नाही ना? मग
भेटणार आहे, भेटणारची गॅरंटी असली ती तर मारली आहे.
पकड व्हिडिओ घे.